आज मी तुम्हाला एक झाड दाखवितो. तर ते झाड असं आहे बघा की त्याच्यामध्ये फुलं आहेत. हा गुलाबाचा फूल आहे. तब्बल एक नाही, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आठ ते नऊ फुलं आली. पहिले म्या कमीत कमी पन्नास ते साठ फुलं या झाडाला लागतात. झाड बघा केवढंसं आहे. झाड एकदम अगदी छोटं आहे, काही साईज मोठी नाही, काही नाही, पण त्याला कळ्या, फुलाच्या कळ्या अशा येतात की चक्क होऊन जाते सगळी पब्लिक आमच्या जवळची कंपनीची येणारी जाणारी. आणि त्या फुलाची साईज अशी हातात बसत नाही, असं एवढं मोठं फुल होतं. हे गुलाबाची कलम आहे, बाहेरून आणली ती, आपल्याकडे भेटत नाही अशी कलम. कदाचित शेतीमध्ये असेल शेतकरी भावाकडे एखाद्या. तर याची कलम मी भरपूर झाडाला दिली, लावली, लागली, आली आणि त्याला लहानपणापासून त्याची सोय घेतली या झाडाची. पाणी, खत सगळं व्यवस्थित आणि अगदी लेकरासारखं सांभाळलं त्याला. आणि आज तो आपल्याला फुलं देतोय असं आहे. आणि देवाला वाहायला सुद्धा त्याची फुलं कामी येतात, पर्सनल वापरायला पण फुलं कामी येतात. ते काय म्हणतात व्हॅलेंटाईन डे, व्हॅलेंटाईन डे अशा कार्यक्रम असले काही वाढदिवसाचे काही तर गुच्छ पण याचं करता येते. मी गुच्छ पण केलं आहे बरेच वेळेस वाढदिवसाच्या याला, भरपूर असे नेले, घेऊन गेलो. आज विकत जर घ्यायला गेलं बाजारामध्ये एक गुच्छ दीडशे ते दोनशे रुपयाचा गुच्छ असतो. याचे पाच फुलं जर टाकले की त्याचा गुच्छ तयार होतो ना, कशाला विकत घ्यायचा. हा दिमाग म्या घरीच लावला आणि अगदी रूमच्या शेजारीच झाड लावले, माती टाकली, काळी माती आहे. त्या मातीमध्ये काही जास्त उंच नाही, थोडंसंच अंतर आहे आणि त्याच्यामध्ये मस्त झाड आलं आहे. अगदी व्यवस्थित हिरवगार, पाण्याची सोय व्यवस्था आहे त्याची, वेळेवर कटिंग प्लस आंबे तर विचारूच नका हो, माझ्याकडं तर आंब्याचं तर बागच आहे. तुम्हाला दाखवू शकतो आंब्याचा बाग मी. हा बघा इकडे एक आंबा. आमच्या कंपनीमध्ये सगळे आंबेच आंबे आहेत.
हा आता तुम्हाला पाहायचा ना आंबे, हा पा लागले आंबे. तो एक, हा एक, हा एक फुलाचं झाड त्याच्या बाजूला, हा एक, हे सर्व आंबेच आहेत. फुलोरा आलाय, फुटलेत. हा बघा वरी फुलोरा आला, फुटले. कंपनीमध्ये आंबे लावले, दिसले. सात ते आठ आंबे मी लावलेत आणि त्याची व्यवस्था पण करतोय. असं अगदी लेकरासारखी व्यवस्था, पाणी वेळेवर, खत, कटिंग. आज ते कंपनीच्या याच्यावर गेलेत. प्लस हा एक गुलबा गुलाबाचं झाड आहे, हा वेगळा आहे, हा त्या प्रकारामध्ये नाही आहे, हा वेगळा आहे. हा तर लय मोठा लट झाड आहे हो, याचा तर विषयच नाही, हा लय मोठा झाला आहे. असा आहे. तर सोय घेतली तर आपल्याला त्याचा फायदा होतो. तर आपण त्याची सोय घ्यायला पाहिजे. झाडे लावा झाडे जगवा असं एक आहे, मोहीम आहे चालू. त्या हिशोबाने तर अलग आहे. लिंबुनी पण आहे, बोर आहे, पलीकडून भरपूर अशा म्या बगीचाच बनवला आहे कंपनीमध्ये. जागा कमी आहे. प्लस नारळाचं झाड, बदामाचं झाड, हे तुम्ही बदाम आणि नारळ बघू शकता. ह्या पाहिजे नारळ लावलं आहे आत्ताच. त्याच्या शेजारी एक बदाम आहे, त्याच्या बाजूलाच बदाम आहे आणि नारळ आहे. ही लिंबुनी आहे, हिचे लिंब येतात उन्हाळ्यात, आम्हाला कमी येतात इमर्जन्सीमध्ये. हा हा लिंबुनी आहे. आता त्याला लिंब पण आहेत, तुम्ही बघू शकता. त्याला फळ पण आलं. हे पाहे, दहा ते वीस लिंब आहेत आत्ता नगदी या लिंबुनीला. आता तुम्हाला दाखवतो मी इकडं बगीचा. कंपनीमध्ये मी हा बगीचा तयार केला आहे. हा एक फुलाचं झाड आहे, मी म्हणलो होतो. हा बघा केवढा मोठा झाला आहे, देवाला वाहायला. हा इथं भुईमुग लावलाय, हा बघू शकता भुईमुग, जाम, कढीपत्त्याचं झाड पण आहे. हा भुईमुग बघा किती मोठा आहे. तिथं झाड लावलं. हा एक फुलाचं झाड आहे, याला पण फुलं भरपूर असतात, कंटिन्यू येतात. जास्वंत.
हा एक आंबा कलम लावली होती, पण त्याचा आंबा तयार झाला राखला. कलम केली होती मी, पण तो वाढा राहिला राहिला. हा लिंबोनी, इथे एक लिंबोनी पण हे वाळून गेली, काहीतरी प्रॉब्लेम आला तिला, अचानक वाळली. अर्धी वली आहे, अर्धी वाळली आहे. काही कमी जास्त झालं खत पाणी टाकण्यात. एक फुलात झाड आहे. आणि हा आंबा दीड दीड किलो ते पावणे दोन किलोची या आंब्याची साईज जाईल. हा असा आंबा आहे, हातात बसत नाही. आंबे आलेत वरती, त्याला आंबे आलेत. फुटला तो सगळा आंबा. बहुतेक शंभर ते दोनशे आंबे असे दीड किलोच्या हिशोबाने निघतात. दोनशे आंबेचे टार्गेट कंटिन्यू दोनशे तीनशे काही गळतात, काही फुलोरा, पावसाचं वातावरण, या वातावरणानं खराब पण होतात. असा शेतीतला हा एक भाग आहे. शेतीसारखंच मी कंपनीमध्ये ठेवलं आहे. मला जवळपास पंधरा वर्ष होत आलेत इथं कंपनीमध्ये. आणि वर वरती तुम्ही बघू शकता, वरती तर झाडाचा बगीचाच आहे आमचा. सगळे फुलं टोटल, म्हणजे आम्हाला थंड वातावरण आवडतं. आमच्या सरांना, कंपनीच्या मालकांना, म्हणजे त्यांना झाडं आवडतात. झाडे लावा झाडे जगवा. आणि मला पण झाडाची हौस आहे, पाणी द्यावं वाटतं. शेती तर नाही करत, पण झाडं ठेवायचे. मी तुम्हाला आता वरती दाखवू शकतो वरचा बगीचा आमच्यावाला. आता ह्या पा कुंड्या. आणि सरच्या घरी बघसाल तर बापा तिथं घरी गेल्यावर अजून की खेडे सोडे. हे बघा, इथं कुंडे आहेत, इथं प्रत्येक झाडं टाकलीत. हे त्याचं खत पाणी आणलंय कालच. हा बघू शकता तुम्ही बगीचा, प्रत्येक अलग अलग वेगवेगळे झाडं आहेत आमच्याकडं. हा पहा बगीचा, हा झाडाचा बगीचा आमचा दिसला का? कंपनीच्या वरती सुद्धा बगीचा बनवला आहे आम्ही, ऑफिसच्या बाहेर. हे ऑफिस आहे आमचं, मध्ये ऑफिस आहे. बगीचा बघितला. हा आंबे तुम्ही म्हणत होते ना, आठ आंबे आहेत आमच्याकडे टोटल. हा बी आला, हा बी आला, इथं दोन आहेत, अजून एक प्लस.
तो एक आहे. दिसला का? टाकीच्या बाजूला एक आंबा आहे. हे निरगिलीचं झाड आहे, मीच लावलं आहे. आठ ते दहा वर्षात, आठ वर्षामध्ये ते कुठाल्या कुठं गेले. निरगिलीला वाढ जास्ती. एकूण उमराचं झाड आहे. ही आमची गच्ची कंपनीच्या वरती. हे असं आहे बघा आमचं. व्हिडिओ आवडल्यास सपोर्ट करा, आमच्या चॅनलला सबस्क्रायबर करा, फॉलो करा, लाईक कमेंट करा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर येस किंवा नो सांगा. अजून पुढचा व्हिडिओ पण येईल, तो पण टाकील. या व्हिडिओमध्ये मला एवढं सांगायचं होतं की हे असंच आहे. कंपनीत काम करताना मी सर्व देखभाल पण करतो, कंपनीचं काम पण आहे, सगळ्या गोष्टी कराव्याच लागतात. पण आम्हाला झाडाचा जास्त नाद असल्यामुळं मी इथं झाडं लावलेलं आहेत कंपनीमध्ये. तर नक्की सांगा कमेंटमध्ये कसे आहेत.